नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. कोण म्हणतं की देशामध्ये आर्थिक संकट आहे? एका बाजूला महाराष्ट्रातील दुष्काळी शेतकरी कर्जाची परतफेड न करता आल्यामुळे आत्महत्या करतोय, तर दुसरीकडे काही ठिकाणी गोमातेच्या नावावर डेअरीचे कार्यक्रम आयोजित होतात. आणि इतकंच नव्हे तर नोटांचा पाऊस पाडून नोटा पायाखाली तुडवतानाचं चित्र देखील पाहायला मिळतं. आणि यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतात त्या अर्थातच राधे माँ. पाहुयात हा पैशांचा पाऊस नेमका कुठे पडला.
खुलेआम झाला नोटांचा अपमान, जोरात पाडला नोटांचा पाऊस, विचित्र पद्धतीनं पायाखाली तुडवल्या नोटा. नोटांच्या पावसात राधे माँ पण सामील. आपण कधी असा जोरदार पैशांचा पाऊस पडताना पाहिलाय का? लक्ष्मीला कधी पायाखाली तुडवताना पाहिलाय का? नसेल पाहिलं तर पहा. प्रश्न पडतोय ना की काय चाललाय हा प्रकार? हा कार्यक्रम आहे गौमातेच्या नावावर पैसे उधळपट्टीचा डेअरी कार्यक्रम. इतकंच नाही तर नोटांचा पाऊस पाडून नोटा पायाखाली तुडवताना चित्रही आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राधेमानं हजेरी लावली आणि ही राधे माँ पण नोटांच्या पावसात न्हावून निघाली. आयोजकांना याबद्दल विचारलं असता त्यांना धन दौलत लक्ष्मी मातेबद्दल जराही ज्ञान नसल्याचं दिसून आलं.
जोश में आके ये प्रोग्राम ही ऐसे रहते हैं डायरा का कि ये पैसे लोग उड़ाते ही है, ऐसा जैसा जैसा शौक है भाई। अभी देखो यहाँ काउंटर भी लगा है, लोग कोई वहाँ के लिखवा के भी जाते, कोई वहाँ जितना आता है। अभी यहाँ इतना पब्लिक है, कितना आदमी ने उड़ाया सब।
हा प्रकार आहे कांदिवली पश्चिम भागातील गुजराती समाजाचा. यावरून तरी असं लक्षात येत आहे, गुजरातमध्ये लाखो रुपयांची उधळण केली तरी आयोजकांना याचा फटका बसत नाही. मात्र बाकी ठिकाणच्या गरीब जनतेला एक वेळच्या अन्नासाठी मरमर भटकावं लागतंय.
ये जो है गौशाला, ये हमारा सौराष्ट्र का नियम है. सौराष्ट्र में जो कोई भी डायरा होगा तो 1-1 करोड़ रुपया उठता है वहाँ. और ये नोट है, ये लक्ष्मी जी नहीं है. हम लक्ष्मी जी का पूजन और करते हैं, ये नोट है.
एकूणच काय तर गुजरात्यांमध्ये पैशांचा पाऊस आणि महाराष्ट्रात पैशाची तंगी. Govind Thakur, TV9 Marathi, Kandivali.